नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं G B M academy आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातल्या पहिल्या महिला बघणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला काय आपला, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? उत्तर आनंदीबाई गोपाळराव जोशी. दुसरा प्रश्न, भारतातील पहिली महिला शिक्षक कोण होत्या? उत्तर आहे सावित्रीबाई फुले. भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या तर सावित्रीबाई फुले. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी कोण होत्या? तर त्याचं उत्तर आहे किरण बेदी. तर बघा मित्रांनो, भारतातल्या पहिल्या महिला I P S होत्या किरण बेदी. पुढचा प्रश्न बघा, पहिली महिला ऑटो रिक्षा चालक कोण होती? तर याचं उत्तर आहे शीला डावरे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला पायलट कोण होती? तर याचं उत्तर आहे सरला ठकराल. भारतातली पहिली महिला पायलट कोण होती तर सरला ठकराल. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली महिला रेल्वे चालक कोण होती? तर याचं उत्तर आहे सुरेखा यादव. भारतातली पहिली महिला रेल्वे चालक आहे सुरेखा यादव. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला राफेल पायलट कोण होती? तर तिचं नाव आहे शिवांगी सिंग. ह्या भारतातल्या पहिल्या महिला राफेल पायलट होत्या. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला अधिकारी कोण? तर याचं उत्तर आहे कॅप्टन लक्ष्मी सहगल. पुढचा प्रश्न, भारतीय वायुसेनेच्या पहिल्या महिला अधिकारी कोण होत्या? तर याचं नाव आहे विजयालक्ष्मी रामनन. भारतीय वायुसेनेच्या पहिल्या महिला अधिकारी कोण होते तर विजयालक्ष्मी रामानन. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण ठरली? तर उत्तर आहे कल्पना चावला. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर याचं उत्तर आहे इंदिरा गांधी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला अभियंता कोण ठरल्या? तर याचं उत्तर आहे ललिता अय्याला सोमयाजुला. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला वकील कोण होती? तर याचं उत्तर आहे कॉर्नेलिया सोराबजी. कॉर्नेलिया सोराबजी ही भारतातील पहिली महिला वकील होती. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण ठरल्या? तर याचं उत्तर आहे प्रतिभाताई पाटील. ह्या भारतातल्या पहिल्या महिला राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण ठरल्या? तर याचं उत्तर आहे सुचेता कृपलानी. सुचेता कृपलानी ह्या भारतातल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री ठरल्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली महिला अभिनेत्री कोण होती? तर याचं उत्तर आहे दुर्गाबाई कामत ही भारतातली पहिली महिला अभिनेत्री होती. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर याचं उत्तर आहे सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू ह्या आपल्या भारतातल्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली महिला शास्त्रज्ञ कोण होती? तर याचं उत्तर आहे कमला सोहोनी. कमला सोहोनी या भारतातील पहिल्या महिला शास्त्रज्ञ होत्या.
पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला खाण अभियंता कोण होती? तर याचं उत्तर आहे आकांक्षा कुमारी. आकांक्षा कुमारी ह्या भारतातल्या पहिल्या महिला खाण अभियंता होत्या. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण होत्या? तर याचं उत्तर आहे निर्मला सीतारमन ह्या भारतातल्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री होत्या. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिल्या महिला उद्योजक कोण होत्या? तर याचं उत्तर आहे कल्पना सरोज. कल्पना सरोज या भारतातल्या पहिल्या महिला उद्योजक होत्या. पुढचा प्रश्न, पहिल्या महिला केंद्रीय मंत्री कोण ठरल्या? तर याचं उत्तर आहे राजकुमारी अमृता कौर. राजकुमारी अमृता कौर या पहिल्या महिला केंद्रीय मंत्री होत्या. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला शासक कोण होत्या? तर याचं उत्तर आहे रजिया सुलतान. रजिया सुलतान या भारतातल्या पहिल्या महिला शासक होत्या. पुढचा प्रश्न बघा, अशोक चक्र मिळवणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? तर याचं उत्तर आहे नीरजा भानोत. नीरजा भानोत या अशोक चक्र मिळवणाऱ्या भारतातल्या पहिल्या महिला होत्या. पुढचा प्रश्न, नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण होत्या? तर याचं उत्तर आहे मदर तेरेसा. मदर तेरेसा या नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, माउंट एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला कोण होती? तर याचं उत्तर आहे बचेंद्री पाल. बचेंद्री पाल ही माउंट एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला होती. पुढचा प्रश्न, मिस वर्ल्ड बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण होत्या? तर याचं उत्तर आहे मिस रीता फारिया. मिस रीता फारिया या मिस वर्ल्ड बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला होत्या. पुढचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? तर याचं उत्तर आहे आशापूर्णा देवी. आशापूर्णा देवी या ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला होत्या. पुढचा प्रश्न, आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? तर याचं उत्तर आहे कमलजीत सिंधू. कमलजीत संधू ही आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, बुकर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण होत्या? तर याचं उत्तर आहे अरुंधती रॉय. अरुंधती रॉय या बुकर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला होत्या. आणि आपला शेवटचा प्रश्न, भारतरत्न मिळवणाऱ्या पहिल्या महिला संगीतकार कोण होत्या? तर याचं उत्तर आहे एम एस सुब्बुलक्ष्मी या भारतरत्न मिळवणाऱ्या पहिल्या महिला संगीतकार होत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.